नमस्कार, अ, स्वागत आहे सर्वांचं आपल्या M P S C exam मंत्राच्या प्लॅटफॉर्मवर. आणि आज जो काही राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार चोवीसचा पेपर झालेला आहे त्या अनुषंगानं प्राथमिक निरीक्षण आहे, म्हणजे फर्स्ट इम्प्रेशन्स पेपर बघितल्यानंतर किंवा पेपर सोडवताना काय वाटतं या सगळ्या बाबतीमध्ये आपण चर्चा करणार आहोत. पेपरमध्ये आपण आन्सर्स डिस्कस करणार नाही, दुसरी गोष्ट कटऑफ बद्दल काही बोलणार नाही, फक्त की पेपर कसा होता. बऱ्याच लोकांना पेपरचा अंदाज येत नाही आणि कोणाला असं वाटतं की खूपच सोपा होता, कोणाला वाटतं खूप अवघड गेला, तर त्याविषयी चर्चा करण्यासाठी आपण भेटतोय बघा. आता दोन तीन गोष्टी ज्या म्हणजे दिसतात किंवा बघायला मिळतात ह्या पेपरच्या बाबतीमध्ये, तर पहिली आहे की थोडासा कुठेतरी ट्रेडिशनल जो काय पॅटर्न असतो क्वेश्चन विचारण्याचा किंवा एकवीस बावीस तेवीस ला ज्या पद्धतीनं प्रश्न विचारले त्यात थोडासा एक शिफ्ट आपल्याला बघायला मिळतो. काही प्रकारचे प्रश्न जे आहेत ते थोडे मेन्स टाईपचे प्रश्न वाटले, ज्याच्यामध्ये छोटे छोटे ट्रॅप्स त्यांनी टाकले होते किंवा ज्या फॅक्ट असतात त्या फॅक्ट छोट्या छोट्या चुकवण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला होता. तर त्या अनुषंगानं पेपर जो आहे तर तो म्हणजे थोडासा वेगळा आपण म्हणूया की मागच्या दोन तीन वर्षामध्ये त्यातल्यात काही काही विषय जसं इकॉनॉमी आहे किंवा जिओग्राफीचे काही क्वेश्चन्स आहेत ते आपल्याला थोडे वेगळे बघायला मिळतात की ज्याच्यामध्ये त्यांनी नेहमी विचारतात त्यापेक्षा थोडेसे वेगळ्या पद्धतीनं प्रश्न विचारलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट अजून एक महत्वाची एक येते बघा की अभ्यास करणं हा एक भाग झाला आणि दुसरं पेपर सोडवण्याचं स्किल म्हणजे ज्याला आपण अप्रोच म्हणतो की प्रश्न सोडवण्याचा योग्य मार्ग जे नाव दिलं होतं हा खूप वेगळा असतो. आता काही लोकांचा अभ्यास खूप चांगला होता पण त्यांच्याकडे हे स्किल नसल्यामुळं कदाचित त्यांना पेपरमधले छोटे छोटे ट्रॅप्स किंवा त्या त्या पंधरा पंधरा क्वेश्चनचे ट्रेंड आणि पॅटर्न न कळल्यामुळं तेवढा फायदा होणार नाही. दुसरी अशी बरीचशी एक हे होती विद्यार्थ्यांची संख्या की ज्यांना अभ्यास ऑलरेडी पूर्वीपासून झालेला होता आणि त्यांना तो अप्रोच चांगला जमलेला होता, म्हणजे क्वेश्चन सोडवण्याचं स्किल्स त्यांच्याकडे चांगलं डेव्हलप झालेलं होतं. मला वाटतं या विद्यार्थ्यांना कुठेतरी एक थोडासा ऍडव्हान्टेज मिळू शकतो. आणि सगळ्यात महत्वाचं या पेपरमध्ये ज्या लोकांनी मी मागच्या काही दोन हजार तेवीसचा पेपर घेतला तेव्हापासून डिस्कशन अनालिसिस सांगत होतो की प्रत्येक सब्जेक्ट वाईज ट्रेंड बघा, म्हणजे तुम्हाला जे शंभर टक्के खात्रीनं बरोबर येतात ते प्रश्न तुम्ही टिक केले आणि उरलेले प्रश्न जे प्रश्न तुम्हाला पहिल्या अटेम्प्टमध्ये सुटत नाहीत तर त्या प्रश्नांना त्या विषयाचा जो ट्रेंड आणि पॅटर्न आणि ज्या पद्धतीनं क्वेश्चन्स फ्रेम केलेत, कुठं कुठं ट्रॅप केले, फॅक्टमध्ये ट्रॅप केले का, फॅक्ट चुकीच्या दिल्या आहेत का, ऑप्शन्स कसे सेट केले, हे ज्या लोकांनी बघून त्या पंधरा प्रश्नांना एकत्रितपणे सोडवलं त्या विद्यार्थ्यांना नाही म्हटलं तरी एका सेक्शनमध्ये एक एक प्रश्नाचा फायदा होऊ शकतो. ऍटलिस्ट पाच चार पाच प्रश्न तरी एक्स्ट्रा म्हणजे जास्तीचे बरोबर येऊ शकतात त्या विद्यार्थ्यांचे. त्यामुळं आता या पेपरकडं बघताना म्हणजे जेव्हा बरेच विद्यार्थी जे पेपर देत असतात त्याच्यामध्ये वेगळ्या कॅटेगरीज करूया आपण विद्यार्थ्यांच्या, त्यात नवीन नवीन विद्यार्थी जे असतात म्हणजे पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या अटेम्प्टवाले, बऱ्याच लोकांना पेपर सोडवताना काय असतं की पेपर सोडवताना आपल्याला जे बरोबर वाटतं तेच आपण सोडवत असतो. पेपर बाहेर आल्यानंतर आपण अटेम्प्ट चांगला केला असतो नाईन्टी प्लस, आपला पेपर सोपा जाण्याची फिलिंग येणं it's obvious म्हणजे नॅचरल असतं, त्यामुळे पेपर सोपा वाटतो.
त्याच्यामध्ये काही जे वेटरन्स असतात, एकदम मुरलेले असतात, त्यांना बरोबर कळतं पेपरमध्ये आपल्याला काय येत होतं आणि आपण कुठे चान्स घेतलेत किंवा आपण कुठे लॉजिकली सोडवायचा प्रयत्न केला, कुठं ठोकताळणी सोडवायचा प्रयत्न केला किंवा कुठं आपण जस्ट अटेम्प्ट केलाय. मग त्या अनुषंगाने त्यांना बरोबर कळतं की पेपरमध्ये आपल्याला काय येऊ शकतं, आपल्याला किती मार्क पडू शकतात किंवा काय. अशी बरीचशी मॅच्युअर्ड ज्याला म्हणतो आपण विद्यार्थी संख्या, वेटरन्स जे आहेत ते असतात. त्यामुळं इमिडिएटली जनरली जर बघितलं ना तर पेपर, आणि दुसरी गोष्ट बाहेरून बघणाऱ्यांसाठी ज्यांनी पेपर दिलेला नाही आणि त्यांच्या हातात पेपर येतो ना, हा चला करंटमध्ये हे तर एक्सपेक्टेडच होतं, एशियन गेम्सवर प्रश्न येणारच होता, पार्लमेंट युनियन बिल्डिंगवर प्रश्न येणारच होता, हे सगळं बरोबर आहे, पण त्याच्यात काय विचारलंय, त्याच्यात कुठं ट्रॅप केलंय, हे जोपर्यंत तुम्ही पेपर देत नाही आणि त्या दोन तासामध्ये अनुभवत नाही तोपर्यंत कळत नाही. त्यामुळे बाहेरून बघणाऱ्या जनतेला पेपर सोपाच वाटत असतो. आणि करंट अफेअर्सच्या बाबतीमध्ये सोपा या अर्थानं की एरियाज बरोबर होते, पण त्या एरियाजमध्ये काय विचारलं हे फार महत्वाचं होतं. आपण फार तर फार काय करतो की नोबेल प्राईज कोणाला मिळालं, कुठल्या विषयात मिळालं, पण त्यांनी कुठल्या वर्षी काय केलं होतं, कुठल्या वर्षी काय जॉईन केलं होतं, एवढं सगळं बारीक सारीक आपण तेवढं लक्षात शक्यतो ठेवत नाहीत. फार बारकाईने ज्यांचा अभ्यास असतो त्यांच्या ते लक्षात राहतं. मग अशा वेळेस पेपरमध्ये त्या ट्रॅपमध्ये अडकण्याची शक्यता असते. त्यामुळे बाहेरून बघणाऱ्यांचा हा एक पर्स्पेक्टिव्ह झाला. अजून दुसरा जो पर्स्पेक्टिव्ह बाहेर येत असतो की पेपर झाल्यानंतर सगळ्यांना वाटणारे पेपरची एक सोपा होता, अवघड होता, कसा होता, आणि आन्सर की आल्यानंतर ऍक्च्युअल मध्ये जेव्हा सगळ्यांचे मार्क कळायला लागतात, जेव्हा आपले आन्सर्स बरोबर आहेत का चूक आहेत हे कळायला लागतं, तेव्हाची जी काय प्रतिक्रिया असते किंवा तेव्हा जे मार्केटमध्ये गोष्टी चालतात त्या खूप वेगळ्या असतात. हा माझा पूर्वीपासूनचा अनुभव आहे. त्यामुळं आन्सर की येऊ द्या, आन्सर की आल्यानंतर बऱ्यापैकी गोष्टी क्लिअर होतील. आता जर कोणी म्हणत असेल पेपर खूप सोपा होता, कट ऑफ खूप वाढणार आहे, मला असं वाटतं त्याच्यामध्ये अं, तेवढी शक्यता वाटत नाही मला की असंच होईल म्हणून. आन्सर की आल्यानंतर मात्र पिक्चर क्लिअर होईल. जर मॅ मॅक्झिमम मुलांना जास्त मार्क असतील तर कदाचित कट ऑफही वाढेल, मॅक्झिमम विद्यार्थ्यांना नाही पडले तर मग कट ऑफ तेवढं जाणार पण नाही. त्यामुळे आता लगेच कुठल्याही काय निर्णयापर्यंत पोहोचू नका की पेपर मला अवघड गेला किंवा मला सोपा केला किंवा काय. थोडंसं एक let the dust settle नावाची एक टर्म आहे, तर थोडंसं एक धूळ धान. आणि दुसरी गोष्ट अजून की आपल्या सोर्समधून एवढे आले, आपल्या सोर्समधून एवढे आले, मी काय सांगितलं ते काय सांगितलं हे सगळ्यांनाच माहिती असतं. आपणही काय सांगितलं होतं, त्यातून काय आलं, काय काय गोष्टी हे पण तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे ही इथं बोलण्याची वेळ नाहीये. फक्त एक गोष्ट मला जी सांगावी वाटेल की मला पी जे एस वनचा पेपर झाल्यानंतर जे दोन तीन विद्यार्थ्यांचे फोन आले त्यांचं असं म्हणणं होतं की सर तुम्ही अप्रोचमध्ये आम्हाला प्रश्नांकडे बघण्याचा जो दृष्टिकोन दिला त्याचा शंभर टक्के पेपरमध्ये फायदा होतो. प्रश्नामध्ये छोटे छोटे ट्रॅप्स कळायला लागतात आणि जो ट्रेंड आणि पॅटर्न तुम्ही म्हणता ना की पंधरा क्वेश्चन्समध्ये तो पेपरमध्ये गेल्यानंतर त्या मोमेंटला त्या दोन तासामध्ये समजत होता, कळत होता. त्यामुळे कुठेतरी आम्हाला एक चार पाच प्रश्नांचा फायदा होऊ शकतो. आता अशी बऱ्याच जणांची प्रतिक्रिया. आणि मला असं वाटतं सगळ्यात मोठं टेक अवे अप्रोचच्या बॅचचं हे आहे की एलसीएम न वगैरे आज बरेच प्रश्न सुटत होते.
किंवा बाकीच्या ठोकताळ्यांनी प्रश्न अप्रोच आणि लॉजिकनं कमी होते, पण ठोकताळ्यांनी प्रश्न जास्त सुटत होते. पण दुसरी गोष्ट सगळ्यात महत्वाची होती की बारीक सारीक गोष्टींकडे लक्ष देणं, एक एक शब्दावर फोकस करणं हे टेकावे आहे अप्रोचच्या बॅचचं. त्यामुळं त्या विद्यार्थ्यांना प्रत्येक प्रश्नाकडे थोडं बारकाईनं बघण्याची, लक्ष देण्याची, काळजीपूर्वक वाचण्याची जी सवय लागली त्याचा शंभर टक्के एक दोन प्रश्नांमध्ये तरी फायदा होईल. दोन प्रश्न म्हटलं तर चार आणि निगेटिव्ह तर पाच प्रश्न टोटल. आणि असं वाटतं सिरियस कॅन्डिडेट <clears throat> pass किंवा नापास हे त्या पाच <clears throat> जे हे असतात मार्क त्याच्यामध्येच होत असतं. त्यामुळं तो एक विषय झाला. आता इन जनरली आपण जेव्हा या पेपरकडे थोडंसं याच्या दृष्टिकोनातून बघूया, म्हणजे करंट अफेअर्स तर मी जसं म्हटलं होतं की तुम्हाला ठामपणे सांगत होतं की फेब्रुवारी मार्च पर्यंतच करा. काही लोकांना भीती वाटत होती की जून पर्यंत करायला पाहिजे, त्यांनी केलं तरी ते काय वाया जात नसतं. पण ऍक्च्युली पेपर हा जुनाच असणार आहे, याची शक्यता खूप जास्त आहे की पेपर जुना आहे, अठ्ठावीस एप्रिलला जो होता तोच पेपर असणार आहे. मग हा पेपर अजून मला जी गोष्ट जाणवली, हा अठ्ठावीस पेपर अठ्ठावीस एप्रिलला जरी घेतला असता किंवा आता आज जरी घेतला तरी मार्कांमध्ये एखाद्याच्या फार फरक पडेल असं मला वाटत नाही. मी पेपर समजा तेव्हा दिला असता किंवा आता दिला असता मार्कांमध्ये फार फरक पडत नाही, किंवा ऑन अँड ॲव्हरेज विद्यार्थ्यांनी दिला असता. त्यामुळं प्रिलिम्सला अभ्यासाला जास्त वेळ मिळाला म्हणून कट ऑफ वाढेल, म्हणून मुलांचा अभ्यास जास्त झाला असं काही वाटत नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. त्याच्यानंतर जेव्हा आपण पेपरकडे विषयानुरूप बघायला लागतो, म्हणजे एक एक विषयाचा विचार करतो. आता हिस्ट्रीचा जेव्हा आपण विचार करतो बघा, काही काही क्वेश्चन तर हा याचा बघा हर्षवर्धनचं जे काही लिटरेचर होतं तो रिपीट होता दोन हजार तेरा ते सोळाचा जेव्हा आपण अप्रोच सब्जेक्ट वाईज अप्रोच मध्ये क्वेश्चन घेतले तेव्हा हा क्वेश्चन घेतलेलाच होता, किंवा सिमुका वगैरे. आता हे थोडेसे बेसिकली ट्रेडिशनल वेनं विचारलेले प्रश्न होते, त्या मानानं सोपे होते. पण इथे काय होतं माहितीये का, आता कोठारी कमिशन आहे, आता इथे ज्यांनी बारकाईनं वाचलं, बऱ्याच लोकांना अजून एक महत्वाचं ह्या पेपरमधलं लोकांना जी सवय लागली होती ऑल ऑफ the अबोची, मला असं वाटतं कुठेतरी त्याला एक पूर्ण विराम मिळण्याची शक्यता या पेपरपासून तरी राहील. किंवा विनाकारण कोणीतरी प्रत्येक प्रश्नाकडे ऑल ऑफ this आहे म्हणून ऑल ऑफ this कडे जाणं हे कुठेतरी टाळेल. आणि याचा जो एक लिंक मला जी वाटते ना की कुठेतरी मेन्स दिलेल्या किंवा मेन्स वर चांगला स्ट्रॉंग होल्ड असणाऱ्या विद्यार्थ्यांना इथे फायदा होऊ शकतो. कारण मेन्स मध्ये आपण बघितलं होतं खूप वेळा खूप वेळा असं होतं की छोटे छोटे फॅक्ट जे असतात एकोणीसशे त्र्याऐंशी ला चौऱ्याऐंशी करणार, दोन हजार पाच ला दोन हजार चार करणार, असं मेन्स मध्ये खूप वेळा बघायला मिळतं की छोटे छोटे फॅक्ट फॅक्ट जे त्याच्यामध्ये ट्रॅप्स करतात, ट्रॅप टाकतात आणि ते चुकवतात आणि त्याचा फायदा कदाचित तिथे होऊ शकतो. जसं तेवीसला नुकसान झालं बावीसच्या मेन्समुळं, मेन्स अप्रोच वापरल्यामुळं, पण इथे कदाचित तेवीसच्या मेन्सला किंवा मेन्सचा ज्यांनी प्रिव्हियस इयर क्वेश्चन्सवर चांगलं प्रभुत्व मिळवलेलं किंवा ज्यांनी मेन्स दिलेले आहेत त्या विद्यार्थ्यांना कुठेतरी इथे फायदा होताना दिसू शकतो की <clears throat> ते छोटे छोटे ट्रॅप्स आहेत ते कळतील आणि ते सावध होतील. म्हणजे करंटचे प्रश्न सोडवताना एक गोष्ट आपल्याला कळली, अरे ही फॅक्ट त्यांनी चुकवली आहे, मग अशाच पद्धतीनं पुढच्या प्रश्नातल्या फॅक्ट बघताना माणूस काळजीपूर्वक बघतो आणि तिथे कुठेतरी जिथं ट्रॅपमध्ये अडकायला पाहिजे तिथं अडकत नाही. म्हणजे ही एक गोष्ट असते, पण हे पेपरमध्ये तिथल्या तिथं कळायला पाहिजे. जर गोल करून झाले तर मग त्याला काही फायदा नसतो. त्यामुळे जे मी नेहमी सांगत होते की पंधरा पंधराचं सेट घ्या, पहिल्या राऊंडमध्ये जेवढे करेक्ट वाटतात शंभर टक्के तेवढेच टिक करा, दुसऱ्या राऊंडमध्ये त्याचा ट्रेंड वापरून सोडवा. तर तो एक भाग झाला. तर थोडासा कुठेतरी मेन्सच्या प्रश्नांचा टिल्ट किंवा तो आपल्याला एक बघायला मिळतो. त्याच्यानंतर बघा, हिस्ट्रीमध्ये जर आपण बघितलं तर एज्युकेशन म्हणजे कोठारी कमिशन वगैरे थोडं हिस्ट्रीमध्ये घेतलं त्यांनी पोस्ट इंडिपेंडन्स टाईप मधला. त्याच्यानंतर हिंदू मुस्लिम टॅक्स वगैरे तर ठीक आहे, ते येऊन जाईल. नेहरू रिपोर्ट ॲज युजल त्याच्यामध्ये काही नाही. आता टिळक स्कूल ऑफ पॉलिटिक्स सारखा क्वेश्चन जो आहे ना, युजली सगळ्यांच्या वाचण्यात नसलेला हा प्रश्न आहे. अशा प्रश्नांमध्ये थोडासा कस लागू शकतो. त्याच्यानंतर आता जो who is the leader of uprising of eighteen fifty in Kanpur, आता मला असं वाटतं ज्यांनी अप्रोचची बॅच केलेली आहे ना त्यांना तो लीडर जो शब्द आहे ना याच्यावर फोकस झाला असेल आणि योग्य उत्तरापर्यंत जाता आला असेल. ज्या लोकांनी घाईघाईमध्ये प्रश्न वाचला असेल कदाचित त्यांचं उत्तर चुकू शकतं. आता जो आजचा प्रश्न आहे कुठला की National Congress collapse Surat, this is our victory, हा प्रश्न आहे. थोडंसं कुठेतरी लॉजिक किंवा ठोकताळ्यांचा वापर करून या प्रश्नापर्यंत जाऊ शकतं, पण हा काही ट्रेडिशनली सुटणारा प्रश्न नाहीये. तर अब्दुल रजाक, आता एन्शियंट मिडायवल मध्ये काय एक ऑब्झर्वेशन माझं, जे लोक युपीएससी करून एमपीएससी कडे आले ना त्यांना एन्शियंट मिडायवल फार अवघड जात नाही, पण ज्या लोकांनी फक्त एमपीएससी केलेली असते ना त्यांना थोडं एन्शियंट मिडायवल मध्ये कुठेतरी तेवढा एक ऍडव्हान्टेज राहत नाही, त्यामुळे असे प्रश्न पण चुकण्याची शक्यता असते. बाकी आता दुसरा जो प्रश्न होता एल्फिन्स्टन फंड, तर याच्याविषयी मला वाटतं मी गोल्डन वर्डच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की असं जर आलं तर हे ऑप्शन आला तर शक्यतो ह्याच ऑप्शनकडे जा, आणि मला असं वाटतं ते कुठेतरी ते फॉलो झालंय आणि त्याच पद्धतीनं त्या पद्धतीनं तसं बघायला मिळतं. जिओग्राफीमध्ये जर आपण बघितलं तर जिओग्राफीमध्ये मिक्स दिसतं आपल्याला की वर्ल्डचं जेव्हा विचारलं तर युएस रिव्हर विचारणं किंवा इंडियन जिओग्राफीमध्ये लक्षद्वीप, अंदमान यांच्या लोकेशनवर प्रश्न विचारणं, फिशरीज इंडस्ट्रीज म्हणजे त्याला आपण म्हणतोय म्हणूयात की थोडंसं इकॉनॉमिक जिओग्राफी जो पार्ट आहे त्याच्यावर काही प्रश्न येणं, महाराष्ट्रामध्ये परत ड्रेनेज पॅटर्नची सिस्टीम म्हणजे थोडंसं जिओलॉजिकल त्या प्रश्नाकडे जाणं. तर आणि डिस्पर सेटलमेंटवर दोन प्रश्न जे युजली मेन्सला असतात, प्रिलिम्सचा पण एखादा प्रश्न असतो, मागच्या वेळेस पण कॉम्पॅक्ट सेटलमेंटवर एक प्रश्न होता, यावेळेस पण सेटलमेंटवर दोन प्रश्न आपल्याला बघायला मिळाले. त्याच्यानंतर आता याच्यावर जो सेन्ससवरचे प्रश्न असतात एक दोन प्रश्न परत बघायला मिळाले, मागच्या वर्षी प्रश्न होते ह्यावेळेस प्रश्न बघायला मिळाले. त्याच्यानंतर हेतवणे प्रमुख जलसिंचन प्रकल्प, मला वाटतं थोडासा ऑड हा प्रश्न होता. अशा प्रश्नांमध्ये मात्र की सर्वसाधारण सगळ्यांनाच बरोबर यायची शक्यता नसते. त्यानंतर जर आपण सेडिमेंटरी रॉक वगैरे तर त्या मानानं सोपाच होता. इंटेन्सिव्ह सबस्टिस्टन्स ॲग्रिकल्चर, आता अशा प्रश्नांमध्ये ज्यांचं कन्सेप्ट चांगले, ज्यांचे ओव्हरऑल अंडरस्टँडिंग चांगलं आहे त्या विद्यार्थ्यांना इथं फायदा होऊ शकतो. रट्टा मारणं, फक्त पाठांतर करणं त्यांना मात्र अशा ठिकाणी थोडं अवघड जाऊ शकतं. अजून एक या पेपरमध्ये एमपीएससीनं जो सगळ्यात ट्रेंड फॉलो केला तो की जोड्या लावांचे प्रश्न अजूनही एमपीएससी सोपेच येतात. तुम्हाला एक जरी बरोबर माहित असेल त्याच्यावर ते उत्तर सुटतं आणि तुमचा तो प्रश्न बरोबर येतो. हे मेन्समध्ये पण फॉलो होतं, हे प्रिलिम्समध्ये पण फॉलो होतं आणि आजच्या पेपरमध्ये पण मला वाटतं मॅक्झिमम विद्यार्थ्यांचे जवळपास सगळे जोड्या लावा बरोबर असतं. फार कोणाच तरी I am talking about they की जे पास होणार किंवा त्या कट ऑफ मध्ये राहतील. ऑलमोस्ट सगळ्यांचे जोड्या लावायचे प्रश्न बरोबर आले असतील. अर्बन सेटलमेंटवर जो प्रश्न होता, त्यानंतर सेन्ससवरचा तर ऑलरेडी विचारलाच त्यांनी. तर इंडस व्हॅलीचे ट्रायब्युटरीज होते, तसा सोपाच होता. नॅशनल पार्क आणि कंट्री, आता हा थोडासा आपण युजली वाईल्ड लाईफ याच्यामध्ये एन्व्हायरमेंटमध्ये करताना इंडिया आणि महाराष्ट्राच्या पुरतं करतो. आता हे थोडंसं युएस, म्हणजे इथं ज्यांचा थोडासा ओव्हरऑल अंडरस्टँडिंग आहे किंवा थोडा ज्यांचा जिओग्राफी ऑप्शनल कधी काळी युपीएससीला होता किंवा ज्या लोकांचा थोडासा वर्ल्ड जिओग्राफीमध्ये या पर्स्पेक्टिव्हनं पण अभ्यास झाला त्यांनाच अशा प्रश्नांमध्ये थोडा एक ऍडव्हान्टेज राहू शकतो. अदरवाईज काहीतरी लॉजिक वगैरे लावलाय आणि सुटलाय तर त्या ठिकाणी पण हा प्रश्न सुटू शकतो. तर असे काही जे प्रश्न होते ना, तर ते मला असं कुठेतरी जिओग्राफीला नेहमीपेक्षा थोडंसं वेगळं घेऊन जातात. पेपर अवघड आहे का? नाही, काही काही प्रश्न खूप ट्रिकी आहेत, त्यामुळं प्रश्न बरोबर येण्याचे चान्सेस कमी होतात. एक गोष्ट लक्षात द्या, वर करता दिसणारे टॉपिक्स ज्याच्यावर प्रश्न विचारले ते सोपेच आहेत, ते बऱ्यापैकी ओळखीचे आहेत, पण त्याच्या आतमध्ये जाऊन काय विचारलं हे त्या दोन तासामध्ये करेक्टली शोधणं is a challenge, right. त्याच्यानंतर जिओलॉजिकल एव्हिडन्स वगैरे, आता हा तो थोडा लॉजिकली आणि थोडं बेसिक अंडरस्टँडिंग असेल तर येतो. एन्व्हायरमेंटचे त्या मानानं थोडेसे मला सोपे वाटले. क्लायमेट चेंज असेल किंवा तुमचा ग्लोबल वॉर्मिंगचा प्रश्न असेल, सफरचा प्रश्न असेल किंवा थोडा असा बायोडायव्हर्सिटी वगैरे थोडंसं बेसिक अंडरस्टँडिंग ज्यांचा आहे पॅनचा वगैरे, वाटतं मागच्या वेळेसपेक्षा मागच्या वेळेस अमेझॉन गांधीचा सगळ्यांचा चुकला, तसं ह्यावेळेस एखादा प्रश्न चुकू शकतो. अदरवाईज बऱ्यापैकी अभ्यास असणाऱ्या विद्यार्थ्यांचे पाचही बरोबर होऊ शकतात. जिओग्राफीला कुठेतरी थोडंसं एक नुकसान दोन तीन प्रश्नांचं तरी कमीत कमी होऊ शकतो ऍज कम्पेअर्ड. या इकॉनॉमीमध्ये बऱ्यापैकी एकदम थोडासा वेगळा पॅटर्न या अर्थानं होता. दरवर्षी पाच सात प्रश्नांचे ऑल ऑफ the उत्तर असतात, त्यामुळे बऱ्यापैकी लोकांना बारा तेरा पर्यंत मार्क पडतात. ह्यावेळेस मला वाटतं दहा plus will be a good score in economy. त्या अर्थानं कुठेतरी इकॉनॉमीमध्ये पण एक दोन तीन प्रश्नांचा फटका शंभर टक्के बसू शकतो. तर फाईव्ह इयर प्लॅन मी तुम्हाला मला वाटतं गोल्डन वर्डच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की अमेंडमेंट्स करा, आर्टिकल्स करा पॉलिटीमध्ये, इकॉनॉमीमध्ये फाईव्ह इयर प्लॅन वगैरे करा, पॉवर्टीच्या ज्या कमिट्याज वगैरे त्या करा. पॉवर्टीवर पण प्रश्न होता, रिलेटिव्ह पॉवर्टीच्या कन्सेप्टवर प्रश्न होता. त्याच्यानंतर अजून जर बघितलं आपण तर कमिटी परत त्यांनी एक विचारलीच होती. आता थोडेसे थिंकर्सवर इकॉनॉमीमध्ये दोन तीन प्रश्न आपल्याला बघायला मिळाले. गुनार मिर्डाल मागच्या वेळेस ऑप्शनमध्ये दिलेला जो थिंकर होता त्याच्या वेळेस यावेळेस प्रश्न विचारला इकॉनॉमिक डेव्हलपमेंट बद्दलचा. त्याच्यानंतर फर्टिलिटी बद्दलचा एक प्रश्न होता, थोडासा बेसिक अंडरस्टँडिंगवर. पर्स्पेक्टिव्ह प्लॅनिंगवर अजून एक प्रश्न आपल्याला बघायला मिळाला. आता हे प्रश्न तर त्या मानानं मला असं वाटतं तेवढे पण अवघड नव्हते, पण ऑल ऑफ दिस सारखे इतके सोपे नव्हते. मागच्या वर्षी सरळ ऑल ऑफ दिस मारलं बरोबर आलं, तसं एवढं नाही. तुम्हाला प्रश्न वाचावा लागत होता, चार ऑप्शन वाचावं लागत होते, काही ठिकाणी ऑप्शन इलिमिनेट करावं लागत होते. आणि बऱ्याच वेळेला जो एमपीएससीचा ट्रेडिशनल वे असतो की प्रश्न खूप अवघड आहे, ऑप्शन खूप सोपे आहेत, आता तसं नव्हतं, ऑप्शन तेवढे सोपे नव्हते. इलिमिनेशन करून तुम्हाला एलसीएम वापरून, करेक्ट वर्सेस इनकरेक्ट वापरून काही काही इलिमिनेट होत होते, पण still you have to struggle. तुम्हाला तिथे एक चॅलेंजच होतं की करेक्ट उत्तर यामधलं काय असणार आहे.
त्यानंतर कुबेर वर्शिपिंग सायन्सचा जो प्रश्न आहे हा पण थोडासा थिंकर्स टाईप मधला आणि एकदम आउट ऑफ बॉक्स क्वेश्चन होता की प्रत्येकाचाच बरोबर येण्याची गॅरंटी फारच कमी आहे. त्याच्यानंतर बेटी बचाओ बेटी पढाओ ॲज युजल एखादी स्कीम मागच्या वेळेस जनधन स्कीम विचारली होती, त्यावेळेस त्याच पद्धतीने त्यांनी स्कीम विचारली. बाराव्या फाईव्ह इयर प्लॅन बद्दलचा त्या इन्फ्लेशन रेट बद्दल त्यांनी प्राइस इन्क्रीज बद्दलचा जो काही प्रश्न आहे, परत फाईव्ह इयर प्लॅनवरचा एखादा प्रश्न आपल्याला बघायला मिळाला. हिगिन्स पॉप्युलेशन ग्रोथ अगेन थोडासा मला असं वाटतं कुठेतरी थिंकर्स थिअरी पार्ट किंवा स्कॉलर्स आहेत तर तो विचारण्याचा भर जो मेन्सला असतो तो प्रिलिम्समध्ये मागच्या वर्षी रिफ्लेक्ट झाला. तीन चार प्रश्न जिओग्राफीत पण होते, इकॉनॉमीत एक दोन प्रश्न होते. ह्यावेळेस इकॉनॉमीमध्ये बऱ्यापैकी प्रश्न बघायला मिळाले. त्यामुळं कुठेतरी इकॉनॉमी मागच्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी शंभर टक्के अवघड होतं. जिओग्राफी मागच्या वर्षी युपीएससी करणाऱ्यांना कम्पॅरेटिव्हली सोपं होतं, यावर्षी युपीएससी आणि एमपीएससी वाले सेम लेवलला आले. तो ॲडव्हान्टेज युपीएससी करणाऱ्यांना या जिओग्राफीमध्ये नसेल असा माझा प्राथमिक अंदाज आहे. गौरव दत्त आणि Martin Llewellyn poverty gap index again thinker, म्हणजे चार ते पाच क्वेश्चन जवळपास थिंकरवर होते. पण एक गोष्ट चांगली होती, ज्यांना थोडंसं बेसिक अंडरस्टँडिंग आहे, शब्दांचे अर्थ कळतात, ऑप्शन्स एलिमिनेट करता येतात, त्यांना म्हणजे असं खूपच अवघड होतं असं नाहीये. चार पाच थिंकर पैकी पाच आउट ऑफ पाच पैकी चार बरोबर यायला जास्त अवघड नव्हतं असा माझा वैयक्तिक अंदाज आहे. त्याच्यानंतर जर तुम्ही बघितलं तर पॉलिटीमध्ये सायन्समध्ये सायन्समध्ये मला असं वाटतं कम्पॅरेटिव्हली मागच्या वेळेसपेक्षा गणित कमी होते. मागच्या वेळेस गणितांमुळे काही लोकांना अवघड वाटलं होतं, पण ह्यावेळेस बेसिक बेसिक गोष्टींवर प्रश्न होते. कम्पॅरेटिव्हली मला सायन्स थोडं इझी वाटतंय. त्यांचं फॅक्च्युअल कंट्रोल आहे, ज्यांनी रेग्युलरली सायन्सचा अभ्यास केलेला आहे त्यांना खूप जास्त प्रॉब्लेम होईल असं मला वाटत नाही, कारण बऱ्यापैकी गोष्टी ज्या बर्नौलीज प्रिन्सिपल मागच्या वर्षी प्रश्न होता, या वर्षी पण प्रश्न आहे. त्याच्यानंतर तुम्हाला रूम टेम्परेचर मागच्या वर्षी पण एक टेम्परेचरवर प्रश्न होता, यावेळेस थोडा अप्लिकेशन बेस्ड विचारला, बट स्टील कन्सेप्ट जर तुमच्या क्लिअर असतील तर तिथे प्रश्न येऊ शकतो. Amphibian of plant kingdom again थोडा फॅक्च्युअल प्रश्न होता. Cell theory of Schleiden and Schwann असं वाटतं ही स्टेट बोर्डमध्ये पण दिलेली, मी त्या लेक्चरमध्ये थीमच्या लेक्चरमध्ये घेतली होती, पाच सहा लेक्चरचे सुरुवातीचे घेतले होते त्याच्यामध्ये ही घेतली होती. त्यामुळं हिच्यात पण जर तुम्हाला थिअरी जरी माहित नसेल आणि ऑप्शन जर व्यवस्थित बघितले तर बरोबर येण्यासारखे होते. लीफ ब्लाइट ऑफ वीट परत मागच्या वर्षी पण वीटवरच प्रश्न होता, डिसीजवर, यावर्षी पण होता. परत इथे थोडासा एलसीएमचा करेक्ट वर्सेस इनकरेक्टचा वापर केला तर हा पण प्रश्न बरोबर येऊ शकता. स्ट्रक्चर ऑफ डीएनए, डीएनए वर कायम प्रश्न असतोच. त्यामुळं मला असं वाटतं कुठेतरी सायन्स जो आहे थोडासा मागच्या वर्षीपेक्षा सोपा. सेम क्लास स्पीसीस तिथेही तुम्हाला करेक्ट वर्सेस इनकरेक्ट नाही येणं तो येऊ शकतो. हिरोईनचा प्रश्न जो असेल तेवढा अवघड नव्हता. मात्र जे मी म्हटलं होतं ना तुम्हाला की छोटे छोटे ट्रॅप्स आणि प्रत्येक ठिकाणी त्यांनी ट्रिक्स वापरायचा प्रयत्न केला. आता हे परीक्षेमध्ये की ह्युमन बॉडीमध्ये किती बोन्स आहेत काय, हे परीक्षेमध्ये त्यावेळेस सुचणं आणि त्या फ्लोमध्ये तुम्हाला कळणं की कुठे ट्रॅप केले, कुठे चुकणं, याला खरं मी म्हणतो की एक चॅलेंज होतं. त्या अर्थानं कुठंतरी पेपर तेवढा सोपा वाटत नाही जेवढा लोक म्हणतायत की सोपा होता किंवा अवघड होता, त्या अर्थानं नाहीये. त्यामुळे वेगळ्या लोकांच्या वेगळ्या प्रतिक्रिया तुम्हाला बघायला मिळू शकतात. त्याच्यानंतर आता गर्डल, लिंब, बोन्स, फोरलम, तर थोडंसं मेडिकलमुळं या गोष्टी फुलटॉस वाटतात. आयसोटोप वगैरे हे पण एक्सपेक्टेडच होतं. सायनाइड कॉम्प्लेक्स सोल्युशन त्या मानानं काही लोकांना अवघड गेला असेल, पण मला असं वाटतं इन जनरल जर आपण जेव्हा याचा विचार करतो, केमिकल फर्टिलायझर वगैरे असेल किंवा unsaturation of oil and fat आणि type of following chemical reaction या प्रकारचा प्रश्न प्रिव्हियस इयरला त्यांनी विचारलेला आहे. आता ज्यांचं बेसिक अंडरस्टँडिंग आहे थोडंसं काय म्हणता येईल त्याला केमिकल रिॲक्शन बद्दल केमिस्ट्रीचं, त्यांना हा प्रश्न बरोबर येईल, पण हा बाकीच्यांसाठी थोडासा त्या अर्थानं अवघड होता. Right. Rate of chemical reaction हा रिपीट झालेला आहे. रेट ऑफ केमिकल रिॲक्शन दोन हजार तेरा ते सोळा मध्ये कधीतरी हा प्रश्न विचारला होता. आपण सब्जेक्ट वाईज अप्रोच मध्ये हा प्रश्न घेतला होता. पॉलिटी, मला असं वाटतं पॉलिटीमध्ये जेवढे स्ट्रेट फॉरवर्ड क्वेश्चन होते आर्टिकल अमेंडमेंटचे ते बऱ्यापैकी सोपे होते, ते सगळ्यांचेच बरोबर येतील. <laughs> चॅलेंज कुठे असेल माहिती आहे का? मल्टी स्टेटमेंट, आता बोम्मई केस आहे, तर याच्यामध्ये तुम्हाला थोडंसं चॅलेंज काय आहे की प्रत्येक स्टेटमेंटमध्ये दिलेल्या फॅक्ट आहेत त्या बरोबर आहे की नाही हे माहित असणं गरजेचं असतं. त्याच्यानंतर दुसरा जो प्रश्न आहे की आता सेक्युलर स्टेटचा आहे, त्याची कन्सेप्ट सेक्युलर स्टेटची चांगली आहे, तर इथं थोडं बेसिक अंडरस्टँडिंग आणि त्याला काय म्हणता येईल त्याला बेसिक गोष्टी ज्याला माहिती आहेत त्याला हा प्रश्न बरोबर येईल. त्याच्यानंतर आता हा जो घटना दुरुस्ती वगैरे, तर मी तुम्हाला हेच सांगितलं होतं, शेवटी अमेंडमेंट्स आणि आर्टिकल्स बघून जा शेवटी शेवटच्या दोन दिवसामध्ये, त्याच्यावर प्रश्न आला. त्याच्यानंतर तुम्हाला नॅशनल कमिशन्स इन इंडिया थोडा फॅक्च्युअल क्वेश्चन होता, ज्यांचा अभ्यास आहे त्यांना बरोबर आला असेल. आता सिटीजन्स ऑफ इंडिया आहे, त्याच्यामध्ये घाईघाईमध्ये ज्यांना छोट्या छोट्या फॅक्ट नाही कळल्या त्यांचा चुकू शकतो, पण अदरवाईज तो प्रश्न सोपाच होता मला असं वाटतं. हा, मात्र तुम्हाला कुठे ट्रॅप करू शकतात, फर्स्ट लोकसभाचा क्वेश्चन आहे, तिथे तुम्हाला फार काळजीपूर्वक बघणं गरजेचं होतं. केशवानंद भारती केस, मला असं वाटतं की पेपरमध्ये केशवानंद भारती केसच्या फॅक्ट परीक्षेत करेक्ट वाटणं आणि परीक्षेत करेक्ट येणं याच्यामध्ये खूप डिफरन्स असणार आहे. त्यामुळे आन्सर की आल्यानंतर बरेचसे लोकांना सुखद किंवा काही दुःखद धक्के बसतील. त्यामुळं सुरुवातीला जे म्हणतायत कट ऑफ खूप लागेल किंवा पेपर पोरांना अवघड वाटतोय पण अवघड नव्हता, तर मला असं वाटतं त्यांनी थोडीशी एक दोन तीन दिवस वाट बघावी आन्सर की येण्याची. करंटच्या बाबतीमध्ये मला जे सुरुवातीला असं वाटलं अवघड, तर माझं जे अवघड म्हणणं होतं ना ते होतं की त्याच्यामध्ये छोटे छोटे फॅक्ट जे आहेत, म्हणजे त्या आता डायरेक्ट आपण उत्तर डिस्कस करणार नाहीयेत, पण घाईघाईमध्ये वाचताना आपण हा विचार करतो का की बाबा एखाद्या समजा संपूर्ण पुष्टी योजना जी आहे, तर आता ही ओडिसाची स्कीम आहे, नेमकी कशाची आहे, मग ही तर तेवढं सोपं नव्हतं, दरवर्षी ऑल ऑफ this सारखा असायचा किंवा त्या मानानं सोपं नाही. आता आदित्य इलेव्हन वर आहे ना प्रश्न एक्सपेक्टेडच होता, बरोबर आहे, म्हणजे बऱ्यापैकी गोष्टी क्लिअर होत्या की चंद्रयानवर किंवा याच्यावर एखादा प्रश्न येईल, पण प्रत्येक याच्यामध्ये म्हणजे ट्रॅकिंगमध्ये कोणी हेल्प केली एवढं बारीक ज्यांना परीक्षेत सुचलं त्यांच्यासाठी हा जमला. बाकीचे एशियन गेम दोन हजार तेवीस चारही स्टेटमेंटमध्ये फुल फॅक्ट होत्या. चायनामध्ये झाला का, शूटर होती का लोवलीना बोरगेन, चौथ्या पोझिशनला होता का, अठ्ठावीस गोल्ड मेडल होते का, एकशे सात मेडल होते का. असं वाटतं प्रत्येक ठिकाणी तुम्हाला प्रश्न विचारावा लागत होता की हे बरोबर आहे का, ते बरोबर आहे का, चारही स्टेटमेंटमध्ये चार फॅक्ट. तर त्यामुळं कुठेतरी हा करंटचा थोडासा अवघड होऊ शकतो. अदरवाईज वन लाईन सगळ्या गोष्टी असत्या तर कदाचित ते त्या अर्थानं सोपा झाला असता. वुमन रिझर्वेशन बिलमध्ये पेन्सला पण विचारला, त्यामुळे तो सोपा गेला. आता पद्मा अवॉर्ड आहेत, त्याच्यामध्ये ते खरंच किती अवॉर्ड आहेत, किती वुमनला दिले, एवढं बारीक सारीक आपण अभ्यास करतो का, आणि किती अवॉर्ड्स असतात त्यातल्या आपल्या प्रत्येक अवॉर्ड बद्दल एवढी मायन्यूट डिटेल माहिती असते का, हा प्रश्न महत्वाचा. फाईव्ह आईज अलायन्स, आता हा रिसेंट मधला नाही, करंट मधला नाही, खूप जुना आहे, कधीतरी न्यूज मध्ये येतो. मला वाटतं हा बऱ्यापैकी लोकांना सरप्राइझिंग एलिमेंट असेल. त्यानंतर कर्पुरी ठाकूर आहे. आता कर्पुरी ठाकूरचा प्रश्न एक्सपेक्टेड काय होता की बाबा नोबेल भारतरत्न मिळाला, पण एवढं बारीक सारीक फॅक्ट विचारतील याच्याबद्दल थोडी. आता हे जे नरगिस मोहम्मदी आहे, आता यांनी खरंच दोन हजार चार ला यांना तो ह्युमन राईट सेंटर फाउंड केलं, शिरीन इबिदीन त्याच्यात जॉईन केलंय का किंवा काय केलंय, आता हे तिथं परीक्षेमध्ये सुचणं त्या काळामध्ये मला असं वाटतं it's challenging, right. त्यामुळं त्या अर्थानं पेपर अदरवाईज न्यू पार्लमेंट बिल्डिंगवर प्रश्न येणं येणंच होता. अशोक चक्र तिथं आहे का, लोटसची थीम आहे का, ॲनिमलची थीम आहे का, मला असं वाटतं हे कुठंतरी परीक्षेमध्ये आपल्याला क्लिअरली समजणं म्हणजे विदाऊट काही कन्फ्युजन हे मात्र थोडंसं त्या ठिकाणी अवघड वाटू शकतं. त्याच्यानंतर जर आपण हा बघितला म्हणजे कुठला मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना, आता बघा हा खूप जुनी स्कीम होती, युज्वली महाराष्ट्रातल्या एका दोन स्कीमवर प्रश्न येत असतो आणि तो आला. म्हणजे आता तसं इकॉनॉमिक सर्वेचा रेफरन्स देता येणार नाही कारण पूर्वीच्या इकॉनॉमिक सर्वेमध्ये पण हा कव्हर झालेला आहेच आहे. तर मला असं वाटतं इन जनरल पेपरकडे जेव्हा आपण बघतो थोडासा एक नवीन ट्रेंड सेट करणाऱ्या टाईपमध्ये, जसा की पॅटर्न कम्प्लीट चेंज नाही आहे. एमपीएससीचा किती एमपीएससीनं प्रयत्न केला तरी एमपीएससीचं जी काय एक प्रश्न काढण्याची सवय ती काही जात नाही. फॅक्च्युअल मध्ये ट्रॅप करणं किंवा फॅक्ट वर जास्त विचारणं ते युपीएससी कडे जाईल असं वाटत नाही. पण असं आहे की ओव्हरऑल अंडरस्टँडिंग तुम्हाला पाहिजे. पहिली गोष्ट की प्रत्येक ठिकाणी फक्त एका सोर्सवर डिपेंड नाही राहिलं पाहिजे आणि जे नेहमी असतं की बेसिक कन्सेप्ट पण तुमच्या चांगल्या पाहिजेत आणि फॅक्टवर पण कंट्रोल पाहिजे. हा एक झाला अभ्यासाचा भाग. दुसरा, प्रश्न सोडवण्याचे स्किल्स आणि पेपर सोडवण्याचे स्किल्स हे तुमच्याकडे चांगले डेव्हलप झालेले पाहिजेत. पर्टिक्युलरली जे लोक नवीन तयारी करतायत त्या लोकांसाठी किंवा जे दोन हजार पंचवीस साठी युपीएससी कडून एमपीएससी कडे शिफ्ट होणार किंवा एमपीएससी डिस्क्रिप्टिव्हची तयारी करणार त्यांच्यासाठी मला असं वाटतं टेक अवे की तुम्हाला एमपीएससी चे प्रश्न सोडवण्याचं स्किल किंवा ते जे टेक्निक आहे ते डेव्हलप करावं लागेल. इलिमिनेशन म्हणा किंवा बारीक सारीक गोष्टी वाचणं म्हणा, त्या शब्दांवर भर देणं म्हणा, आणि तिथे एक कुठेतरी कॉशियसली त्या प्रश्नांकडे बघणं, जेव्हा आपण त्या त्या विषयाचा ट्रेंड आणि पॅटर्न बघतो तेव्हा, हे मात्र फार गरजेचं असणार आहे. बाकी डिटेलमध्ये ज्या काही गोष्टी आहेत, एक थोडंसं वादळ शांत होऊ द्या, दोन तीन दिवसांनी आन्सर केल्यानंतर आपण परत निवांतपणे थोडं अनालिसिस करून त्याच्यावर चर्चा करूया. सध्या मला असं वाटतं दोन तीन दिवस रेस्ट करा, लगेच आन्सर की काढण्याच्या मागे लागू नका. बाकी फोरमवर बऱ्याच लोकांनी चर्चा चालूही केली, ठीक आहे, काय हरकत नाही. जर सोर्सेस आणि चांगल्या पद्धतीने होत असेल तर उगाच एकमेकांवर बाकीच्या गोष्टी करत बसू नका. आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे त्याची लिंक खाली कमेंट बॉक्समध्ये दिली आहे, किंवा आपले जे काय ॲप आहे त्याची पण लिंक दिलेली आहे, वेबसाईटची पण दिली आहे, फोरमची पण दिलेली आहे, राईट. तर आपण भेटूया एक दोन तीन दिवसांनी आन्सर केल्यानंतर. तोपर्यंत thank you very much, bye bye, take care.